आमचे शेतकरी आमची शान. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री आपल्या शेतकऱ्यांना सर्वोत्तम गुणवत्तेच्या सेवा प्रदान करण्यासाठी अहोरात्र काम करत आहे. आमचे ध्येय आमच्या शेतकऱ्यांना 100% समाधानाची हमी देणे आहे. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचे उत्पादने वापरल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांचे काय म्हणणे आहे ते ऐका.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी महेश देशमुख पूर्वी ॲग्रोकडून आलेलो आहोत. आज आपण वाक्य येथील प्रगतशील शेतकरी काळे साहेब यांच्या शेतात आलेलो आहे. तर काळे साहेबांनी आपलं 1 एकर अद्रकसाठी 5 लिटर न्यूट्रीग्रो वापरलं होतं. तर याचे काय रिझल्ट आले आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊ. तर काळे साहेब, तुमचं सगळ्यात पहिले नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बाळू कौतिक काळे माझं नाव, माझं गाव वाक्की, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझा मोबाईल नंबर 9923475611. मला ह्या पलाटाचं असं झालं तर माझी 1 एकर आणि तिकडे पण 1 एकर आहे. ती 1 एकर खूप छान उगली होती आणि 1 एकर अशी माझी मिट्टी धरल्या आणि झाली जमिनीनं, उगत नव्हती. मग साहेब एक दिवस आले आणि साहेबांनी सांगितले, कॅन सोडा, कॅन सोडा, तुम्हाला रिझल्ट आपोआप कळाला आणि तुम्ही आम्हाला सांगशाल. आता हिला 6 दिवस सोडून झाले, 6 दिवसाच्या बाद रिझल्ट सांगू शकता. येसने आमच्या गावातले 4 जण येलो, ते पण सांगू शकते की या पलाटची स्थिती काय होती पहिली आणि आज काय.
म्हणजे हिचं जर्मिनेशन चांगलं झालं, स्टंप चांगलं निघला आणि काळोखी आले आणि जमीन ही भुसभुशीत झालं. तर हे ह्या ज्या प्लॉटचं अद्रकीचे जे ट्रीटमेंट करता दुर्गामाता कृषी सेवा केंद्र, तर ते पण आपल्या सोबत आलेले, तर ते सांगतील की त्यांना काय वाटतं याच्यात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही न्यूट्रीग्रोचं पूर्वी ॲग्रोकेमिकलचं आपल्याकडे काम आहे. त्याच्यामध्ये हे आमचे मित्र बाळू काळे यांना आम्ही फोर्सली म्हणजे बळजबरीसाठी यांचं प्लॉट जर्मिनेशन होत नव्हता, त्या आग्रहा खातीर त्यांनी न्यूट्रीग्रो या कंपनीची न्यूट्रीग्रोच नावाने कॅन आहे पूर्वी ॲग्रोची, ती कॅन आणली आणि 5 दिवसापूर्वी सोडली. याचं बेनिफिट तुम्हाला व्हिडिओद्वारे आम्ही थोडस उकरून दाखवतोय जमिनीचा प्रकार. विशेष म्हणजे बघा, कालच्या रात्री पाऊस झालेला आहे तरी जमिनीची माती आहे ना हे भुसभुशीत आहे. आणि अद्रक आले या पिकासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे माती. मातीची कधी चयापचयाची क्रिया व्यवस्थित असली तर पीक प्रत्येक न्यूट्रिशन हे योग्य पद्धतीने खातं. आणि या औषधाचं कामच आहे का जमिनीत सोडलेलं सगळं न्यूट्रिशन हे पिकाला अवेलेबल करतं.
धन्यवाद शेठजी, धन्यवाद काळे साहेब.
आजच पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीशी संपर्क साधा आणि आपल्या शेतासाठी सर्वोत्तम गुणवत्ता अनुभवण्याची संधी घ्या. आमचे उत्पादने तुमच्या शेतीच्या उत्पादनात अधिक चांगले परिणाम देतील. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या किंवा आमच्याशी थेट संपर्क साधा. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री, आपल्या शेतीसाठी विश्वासार्ह साथीदार.